सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Shindegaon भागातील नायगाव येथे आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान फटाक्याच्या गोदामाला भीषण आग लागली असून आगीमध्ये फटाक्याचे व इतर साहित्य भस्मसात झाले आहे. यात एक कामगार भाजला असून त्यास खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे, तर काही कामगार गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती आहे. चंद्रकांत शिवलाल विस्पुते व गौरव चंद्रकांत विस्पुते राहणार देवळाली गाव यांचे शिंदेगाव येथे श्री स्वामी समर्थ फटाके नावाने गोडाऊन आहे. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपयाचे फटाके विस्पुते यांनी भरून ठेवले होते. काही अज्ञात कारणावरून गोडाऊनला आग लागली. आग लागताच फटाक्यांना त्याची झळ लागली आणि क्षणार्धात आगीने रौद्र रूप धारण केले. धुराचे मोठे मोठे लोट हे दूरवरून दिसू लागले. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते व अग्निशामक दल तात्काळ पोहोचले. Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व पथक घटनास्थळी रवाना झाले. या आगीत एक जण गंभीर भाजला असून 2 ते 3 जण गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त होत आहे.